जीवन म्हणजे नक्की काय, आयुष्य म्हणजे नक्की काय, हे न कळून घेतल्यामुळं आपण चुकीच्या पद्धतीनं जीवन जगत आहोत. जिवंत प्रेत म्हणून आयुष्य जगत आहोत. सतत भूतकाळाचं ओझं आणि भविष्यातील अपेक्षांचंही ओझंच, या दोन ओझ्याखाली एखाद्या भारवाहकाप्रमाणे खाली बघून आपण फक्त जगत आहोत, मरण येत नाही म्हणून, एवढंच. कसं जगायला पाहिजे याचा आम्ही अभ्यास केला नाही, जाणत्यांकडून कधी जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही आणि मग आमची ही अवस्था होऊन राहिलेली आहे. सर्व संत आम्हाला नेहमी सांगतात, वर्तमानात जगा. वर्तमान हा एकच क्षण तुमचा आहे.